माझं नाव Tanmay संतोष मोरे. मी मस्के कॉलेजमध्ये इयत्ता 12वीला आहे. मी ईश्वरी कम्प्युटर इथे Master Diploma in Tally Prime करत आहे. आज माझा बोलण्याचा टॉपिक सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी याच्यावर मी बोलणार आहे. या टॉपिकबद्दल आपण असं म्हणू शकतो की सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी हे जे दोन गोष्टी आहेत, या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप म्हणजे एक महत्त्वाचे घटक आहे हे दोन्ही. या दोन्हींना जो बॅलन्स करतो, सायन्स आणि आध्यात्मिकता हे जे बॅलन्स करतो त्याला आपण ज्ञानी असं म्हणतो. ज्याला हे बॅलन्स करायला जमलं तो खरा ज्ञानी. कारण ज्यावेळेस आपण म्हणजे तुम्ही अल्बर्ट आईन्स्टाईनचं नाव ऐकलं असेल, त्यांचा एक नियम आहे बघा, ज्यावेळेस ते एनर्जीचा शोध घेत होते की एनर्जी कुठनं क्रिएट होते, त्यावेळेस त्यांनी एक शोध काढला की energy cannot be created and nor be destroyed, but there is a creator who creates it and I am not. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एनर्जी क्रिएट केल्या नाही जाऊ शकत आणि डिस्ट्रॉय केल्या नाही जाऊ शकत, पण त्याचा कोणतरी क्रिएटर आहे आणि तो मी नाही आहे. याने आपल्याला सायन्स आणि स्पिरिच्युअलिटी या दोघींमधला एक समानता आपल्याला दिसते. असंच आपल्या दिवसभर जे दैनंदिन जीवनामध्येही आपण हे अप्लाय करू शकतो. जसं मंदिरात गेल्यानंतर आपल्याला सकाळी सकाळी पॉझिटिव्ह वाईब येते. जसं सकाळी कोणी तुमच्यातलं मंदिरात जात असेल तर तुम्हाला ती पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स ते फील होतात. तसं आपल्या आध्यात्मिक भाषेत म्हणायला गेलं तर सकाळी सकाळी देवाचे पाय पडल्यावर आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते तिथनं मंदिरातनं. पण सायंटिफिक भाषेने म्हणायला गेलं तर तिथे एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असते जी आपल्या ब्रेनमध्ये कंटिन्यू जर चालू राहिली तर आपण आपला दिवस पॉझिटिव्ह वेने घालवू शकतो. असंच जर आपण एका दिवस मंदिरात जाऊन आपल्याला एवढं चांगलं भेटत असेल तर आपण जर आपल्या दिवसाची सुरुवातच अशी केली की आपल्याला म्हणजे दिवसच चांगला जाईल, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या देवाची प्रार्थना केली किंवा सकाळी काहीतरी चांगलं काम केलं तर आपलं निश्चितपणे दिवसही चांगलाच जातो. असं जर एक दिवस आपलं पूर्ण चांगलं जात असेल, सकाळी सकाळी भगवंताचं किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्यांचं नाव घेऊन, म्हणजे तुम्हाला सकाळी सकाळी ब्रेनला तुमचे एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देते सायंटिफिकरित्या. जर तुम्ही एक दिवस हे करून जर तुम्हाला इतकं चांगलं वाटत असेल, जर तुम्ही रोज हे कंटिन्यू हे केलं, म्हणजे सकाळी उठले तुमच्या देवाचं वगैरे किंवा काहीतरी चांगलं काम केलं तुम्ही, तर तुम्हाला एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन भेटत असेल. जर तुम्ही हे एक दिवस केलं, तुम्ही जर हे रोज केलं तर काय होईल, तुम्हाला काय वाटतं?
सवय लागून जाईल ना.
सवय लागून जाईल. दैनंदिन जीवनामध्ये काय चेंजेस होऊ शकतात यांनी, तुम्हाला काय वाटतं? त्याने काय चेंजेस होईल ज्याने आपण म्हणजे सकाळी सकाळी उठल्याने आपण काहीतरी चांगलं काम केलं उठल्या उठल्या किंवा देवाचं नाव घेतलं, काय होऊ शकतं आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, काय चेंजेस येऊ शकतात?
एनर्जी येऊ शकते एक प्रकारची.
एक पॉझिटिव्ह एनर्जी.
त्याच एनर्जीला सायंटिफिकरित्या आपण एक व्हायब्रेशन म्हणतो, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन. जर एक दिवस एवढं आपण देवाचं नाव घेतलं आणि एक दिवसाने एवढा फरक पडतोय, तर दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही तुमच्या प्रत्येक कार्याच्या आधी जर तुम्ही जे तुम्ही चांगलं काम केलं आणि तुम्हाला चांगलं व्हायब्रेशन भेटतंय ते जर केलं तर तुमचं आयुष्य किती सुंदर होऊ शकतं. सुंदर बनवण्यासाठी तुम्ही चांगले कर्मही केले पाहिजे. कर्माचा आणि सायन्सचा एक खूप चांगला हे मिलाव आहे बघा. तुम्ही अजून एक न्यूटन सरांचाच एक लॉ आहे बघा, काय force, object cannot be moved until the force is applied. म्हणजे एखादी गोष्ट कधीही मूव्ह करू नाही शकत की त्याला फोर्स लावल्याशिवाय. तुम्ही जर तुमच्या लाईफला एक फोर्स दिला तर तुमची लाईफ ही पुढे जाऊ शकते, म्हणजे तुम्हाला एक दिशा भेटू शकते वेगळी. तुम्ही जर सकाळी सकाळी तुमचे उठल्या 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 तुम्ही काहीतरी चांगले काम केले, तुम्हाला चांगलं वाटलं त्यांनी, तर तुमचं दैनंदिन जीवन हे खूप चांगलं होऊ शकतं. असंच तुम्ही चांगले काम केले पाहिजे, हा माझा यातनं संदेश आहे. आणि मला हे तुम्हाला दाखवायचं होतं की तुम्ही जर एक दिवस देवाचं नाव घेतलं किंवा तुम्ही जे चांगलं काम करताय ते केल्याने तुम्हाला इतकं चांगलं वाटते, तर तुम्ही ते रोज करत राहा. तुमचं पॉझिटिव्हनेस खूप वाढेल, तुमच्या लाईफमध्ये भरपूर चेंजेस येतील. आणि काही व्यक्तींना असं वाटतं की म्हणजे देवाचं नाव घेतल्याने जर चांगलं होत असेल तर मी एकदा घेतलं, दोनदा घेतलं, माझं काही चांगलं झालं नाही, पण आणि मग ते देवावरची श्रद्धा सोडून देतात. पण असं नाही केलं पाहिजे की चमत्कार झाला नाही म्हणून देवावरचा विश्वास उडाला, असं कधीच नाही झालं पाहिजे. देव ही तुमची परीक्षा घेत असतो. ते एक स्पिरिच्युअल एनर्जी आहे जी तुम्हाला वरनं बघते, ते तुमच्या गोष्टी कॅप्चर करते. त्याच्यावर जर तुम्ही विश्वास ठेवून, काही काहींचा नसतो विश्वास, पण तुम्हाला जर विश्वास असेल, तुम्ही विश्वास ठेवला तर ते तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल, असं माझा याच्यातनं संदेश आहे. धन्यवाद. कुठून?